हे लक्ष नाही भाऊ. माणसं भेटली नाही हं? हं? काय करावा?
का झालं का मग काढून?
काय ते लय गबळ आहे. बाय पाहिजे तर तुला सांगितलं चार वेळा. बा नाही.
बाया कुठं रिकाम्या आहेत? बाया सापडत नाही का? नाही.
मग आता आहे ना मग असं का?
रोज वाढून मागतो बाया. मग अन तुम्ही काय बी कांद्याला तर डोकं घालत बसा.
ना, मग इकडे कांद्याकडे लक्ष द्यावं लागेल ना. हा टाइम आहे, मोसम आहे याचा.
अहो, हे आंब्याला आंबे पा, लोक नुसतं नाही का तोडू तोडू चाले.
काय तू पाय ना तिकडे जाय ना. मी हे कांद्याचं आता आटपलं काय हे का वल्ल इड.
यात काही नाही राहिलं, कुठं काय राहिलं, सगळं मी खुरपून घेतले.
आणि मला लग्नाला जायचंय.
अहो, हे कांदे सगळे खुरपून तुम्हाला दिसत नाही का?
मला का नाही लग्नाला जायचंय आता. मी आता ते तू तिकडे बैस काय रे जवळ.
तुम्ही काय ते लग्न कीर्तन आणि जागरण गोंधळ हेच करत बसा तुम्ही.
हा मग आता काय करणार? लोकांच्या लग्नाला आपल्या लग्नाला येतील ना लोक.
आता कोणते राहिले लग्न आपले?
हा पोरा चोरायचे.
झाले आपल्या घरचे.
हा बरं जाऊ दे. तू जाय ते तिड काय रे जवळ तू बैस तिड आरामशीर.
लोक आंब्याला धुळ लावून चालले ना.
मी इकडे थोडे दोन तीन वाफे उपटून घेतो गबळ.
तेवढे दोन पैसे येतील तर आपल्यालाच काम येतील ते पैसे.
मग बैस ना तू तिकडे राखण बसायचे. तुला काय करायचंय तिकडे?
तुम्हाला का कसं लग्न, तुम्हाला नवरदेव व्हायचं काय?
अरे नवरदेव नाही, भाऊबंदाचं लग्न आहे ते. जावं लागत भाऊबंदाच्या लग्नात.
मग मला येते ना, भाऊबंदच लग्न आहे ना.
आणि इडे काय राहिला राखण.
आणि मग तुम्ही का चालले? तुम्ही बी चला, दोघं जण करू आपण राखण.
हा काय दोघं करते ते लग्न?
एकटे एकटेच येते का हे कांदे मी एकटेच खुरपून घेतले, एक बाई लावत नाही रोजाना.
जाय तू जाय. तू जाय ते ते काय रे पाय ते चिरप्यान ते लय त्रास देते होय. आता नवरदेव निघाला पाय, आवाज पाय.
तुम्ही पायथीवर येता, कुठं काय वाजते, कुठं काय आहे.
नाही नाही मी आता जातो. तू जायचं तिकडे काय रे इकडे. मी जातो लग्नाला. लगेच चाललो या.
घरी घरी येऊ नका, तिकडे लग्नात जा.
हा हा चाललो मी लग्नाला. लवकर जाय तिकडे काय रे इकडे पाय.
काय पण काय.
लय लोक त्रास देते.
हा, जाते ना, हाय मी रिकामी. घरचे काम आवरा, कैऱ्याकडे लक्ष द्या, कांदे खुरपा.
हे येणारे जाणारे रस्ता आहे तिकून लय लोक त्रास देत्या.
यायला काय लग्न जागरण गोंधळ पाहिजे. या कैऱ्याला कैऱ्या किती आले. तिथं नवरा एक तर केला काय, माझ्याकडूनच काम भलतच काम करून घेते. हे कर ते कर, हे नुसतं लग्न लग्न खात फिरतो. चला आता मला जावं लागल, तिथं गेला लग्नाला. आता काम नको, लग्नच पाहिजे फक्त खायला इकून तिकून इकून तिकून. आता केव्हा येतील ते येतील, लग्न कवर करते. हे आंबे किती सोनेवाने आंबे आले, किती गोड आले बाई आंबे. जर राखण द्यायचं का काही, लोक मागच येऊन तोडून घेऊन जातात. मस्त काही आले याला. बारा लावून कैऱ्याला एवढं येत नाही का? त्या वर्षी लय झालं. किती मस्त आंबे आले आणि यायचं लग्नाचं पडलं. एक जर राखले तर दोन पैसे येत नाही तर का लग्न खाऊस तर यायला काय घेणं देणं नाही. मी राखण केलं म्हणून एवढ्या कैऱ्या आल्या. जेव्हा येतील तेव्हा येतील, आता बसते येतील त्यांची वाट पाहत. येऊ दे ते सांग दाखवते कैऱ्या पाय किती गोडवाने आल्या. तर नुसतं लग्नाचं पडेल.
आपलेच आहे ना आंबे?
हा.
लयच बारीक बारीक आहे.
हा, ते वाटलं व्हायचे राहिले ना, आताच तर बाराला.
असे होतात.
नाही नाही, असे होते.
हं?
असे.
आता बसते ना, पण मोठे झाले का त्याच्यापेक्षा मोठं होतं?
हा. नाही, त्याच्यापेक्षा मोठं होतं. आमच्या आंब्याला लय बार आहे, पहा ना. तोडू नका, तोडू नका.
बाई तू बाई हात लावून पाहतो ना.
लांबून पाहा ना, ते तुटते, खाली पडतील, आमचं हे नुकसान होईल.
हा, तो नवरा तुला का करणार?
मग एक तर माझा नवरा लग्न खायला जाते, आंब्यावर मीच राखून राहते.
हं. हा, आंब्याला नाही, आंब्यावर चांगला ध्यान ठेवायचं नाही. काय काय करते पोर आहे ना, आणि मग आंब्यावर जाऊन वडी त्यात वडून वडून ते मग होतं मोठाली.
हा ना. वडीत्या.
म्हणजे असे खाली वडीत ना.
हा, तुम्ही नका वडू फक्त.
नाही, मला
हे बघ कशी, हे पाय कसं मोठं झालं ना.
मला बाई, मला वाढायची नाही सवय, फक्त मला हात लावायची सवय.
हा.
हात लावायची, दाबून पाहतो फक्त मी
नाही, दाबून पाहू नका, ते सध्या कच्चे शेत.
नाही नाही, पिकेले का नाही?
मग हे मोठं झालं का तुम्हाला कैऱ्याला न्यायचे तर लोणच्याला न्यायचे ना विकत.
बरं, हे कसे?
पण विकत न्या, असं चोरून लपून नेऊ नका.
अगं बाई, मी पैसे देऊनच करीन.
हा हा.
पैसे देऊनच करतो मी.
हा, एकदा म्हातार काही कामाचं नाही, त्याला लग्न, त्याला संग लग्न केलं, माझा सगळं फस्ताव झाला.
मग ते मात्र दोन नवरे काय?
हे म्हातार माझा नवरा येते दाखवून तुला.
यायला तुला काय चांगला नवरा तर भेटत नव्हता का त्या टायमाला?
हे माझ्या घरच्यांनी दिलं करून.
काय मामाचा बरं आहे का?
हा, त्याने लग्न खात पळते.
बरं. हं?
लग्न खात.
तू त्याला घरी करून देत नाही का?
करून देते ना, पण त्याला बाहेरचं लय गोड लागत.
म्हणजे तो बाहेरच पळतो.
हा, त्याला त्या लग्न चांगल्या बाया पोरी दिसतात ना, त्याला तीच सवय लागेल.
पहिले मग सवय लागली. नाही, तो गेला बाहेर का मी हे जाईन घरी आवरा.
कशाला?
तुम्हाला आंब्याला राखा ना.
नाही नाही, मी राखण राहते, तो काही गरज नाही यायची.
हा बरं, सांगा ना कसं आहे.
इतक्या दिवस मी एकटीच केले राखण.
हा बरं, मी सांगा ना कसं आहे.
ते मनावर विचारत, मला नाही कळत कसं कसं द्यायचं.
आता तो नवरा जर नाही लवकर आला तो मी बसू का तसंच हातात धरून?
नाही, अजून हे मोठे व्हायचे राहिले ना. आता एवढे नेऊन काय करता तुम्ही?
बरं बाई, मला दमली ग.
काय?
आंबे पाहिले.
अहो ते खरं आहे, पण मग त्याला मोठा होऊ द्या ना.
आता मोठे कधी होती?
बाय हे काही मोठं होत आता, या जरा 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 मोठे मोठे होत होत मग तुम्हाला लोणचं न्यायचं न्यावं वाटलं.
बरं, हा रसाचा आहे का लोणच्याचा आहे?
रसाचा बी लोणच्याचे बी दोन्ही बी येत.
रस चांगले का दोन्ही?
मग लय घट रस निघतो त्याचा.
शिकता नाही ना पिकेत बरं?
नाही नाही, पाहा कुठे दिसते का तुम्हाला?
नाही तर मग काय होणार आहे? निवड चिकत येणार.
हम्म.
हं?
तिकडे येत.
का गं बाई, त्या मागं तुझ्याकडून जे आंबे नेलते ना मॅम, त्याला ना पुढे डाग पडतो काळा, कशामुळं?
हा. ते का ते पाऊस नाही झालता ना हो तेव्हा. पाऊस आलता, एक पाऊस आला होता.
हा, त्याच्यामुळं. आंबे तर भले भले, पण त्याला पुढे काळे काळे डाग पडेल.
हा. नाही, ते एक पाऊस आला होता, गारी झाल्या होत्या एका पावसात.
हा, मग नेमके गारे शेंडे पडले आणि ते शेंडेच काळे होऊन गेले.
हा, ते बाकी चांगला होता ना माग खाली.
हा, नाही, मागचा त्याला प्युअर होता, पण ते शेंडेच खराब झाले ते पुढं तोंड.
मग ते शेंड्यावरच पडत ना. हे असं असलं पाहिजे, हे इकडूनच पडते, खालून थोडी जाते.
आणि मला काय होतं माहिती का?
हा.
मला पुढचा शेंडाच पियाला मजा वाटते ती.
यायला.
मग रस त्याचा आंब्याचा दाबू दाबू रस पितो मी, पण त्या पुढं शेंडा काळा असल्यामुळे ना मला कांगस यायची होती ती. म्हणजे रस चांगला होता.
म्हणजे हा, रस घट्ट राहते.
आता आंबा आहे ना, याचा पुढचा हा शेंडा नाही चिचकोळा, यालाच त्याचा काळा वाण पडला होता, मग का नाही झालं ते?
हा.
तो सांगितलं ना गाडी पडल्या होत्या.
गाडी त्याच्यावर काय नेमकी पडला काय शेंडीवर?
हा हाताने मी चांगले चांगले तुला पाहून निवडून देईल. हे काय एकच लावून धरलं.
पण मी काय म्हणतो माहिती का, पुढचं शेंडीवर ना गारा पडून द्यायचं नाही, तिला ना काळे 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 डाग पडत.
हा नाही जाऊ दे, मागच्या वर्षी मला नवऱ्याने दिले होते, या वर्षी मी तुला निवडून देईल चांगले.
<laughs> बाई मला पटली बघा,
हा नजर नका लावू आमच्या आंब्याला.
खरंच मला बाई पटली.
काय हा हा मग या मग तुम्ही आता, मी करते आता राखण, राखण करते आता याच्यावर.
म्हणजे स्वभाव ना, स्वभाव ना मला आवडली आवडली. <laughs> बरं हा बरं बाई, तो नवरा येईल नाही ना त्यापर्यंत मी वर चढून पाहतो, वर चढून पाहतो.
वर का चढतं? हात पाय मोडला तर मार येईल सगळं.
हात पाय कुठं वर चढले मोडत असते का? मी हळूच खाली उतरून, हळूच खाली उतरून.
अरे वर जाशील ते हाललं, असं असं हल्लं तर ते आंबे खाली पडतील, नको जाऊ.
बाई मी एवढं एवढं हालून देणार ना, हालून देणार नाही मी.
तू जाय ना.
वर चढून पाहतो किती आंबे किती पाहायला पाहिजे ना.
लय आंबे दे पाय बरं मला आंबे आमचे, हे झाड आमचं, तू वरी का चढून जात?
वा नवरा म्हातारा आहे का नाही,
मग असं दे ना, ते माझा प्रॉब्लेम आहे.
त्याला वर चढता येते का?
मग तो मात्र हाय दिसायला फक्त, मग मस्त चढते, असं खपा खपा जाते तो.
म्हातारपणच चढतो मग त्याला तर फार दम लागून जात असेल.
त्याला दमगिम लागत नाही, ते दाताकडे याच्याकडे जाऊ, ते खपा खप चढते.
बाई तो मा चढणंच पाहिलं नाही अजून. मी जर चढ,
मी नाही, मी पाहतो चढ नाही, मी काले पाहू जाईन आता.
अरे तो म्हातारा पडन जडन पण नुकसान होईल, त्यापेक्षा मी हाय ना वर चढायला मोकळा.
ते बायको दाखव ना चढणं, ते बायको दाखव ना.
आईला माय बायकोचं तर काय झालं माहिती का? बायकोला अडचण आहे.
कायची काची पाहायची पाहायची.
हा आंब्याचा विषय झालाय का बायकोचा विषय झालाय? तू बोलत का चावलं?
अरे तो ते चढतानी चढतानी पाहायला अडचण आहे का तिला?
नाही नाही, तिला चढणं नाही आटपत आवडत मला.
हा मला बी नाही आवडत मानवरे शकून चढलेलं, तू बी नको चढू.
मला मला नवीन नवीन झाड जर पाहिलं ना मला असं वाटतं पक्क चढावून पक्क यायला खाऊ धरून.
हे पाहिजे ते हे तर ते पाय नारळ झाड तिकडे चढ जाऊन जाय
नारे झालं काय ते मला आंबाच आवडत.
जाय तू, जाय, जाय. आणि ते आंबा एक जर पडलं ना तर मग तू असं मी आहो.
बाय कोणी कोण
हा एवढं ध्यानात ठेव. नाही हातपाय तंगड तोडून गळ्यात बांधलं ना मला सांगू. हा
तुलाही ताट बोलत होती माझं का?
तो सांगितलं चार खेप सांगितले मला, जाऊ नको जाऊ नको, तुला चढायचंच तरी बी
बरं मी काय म्हणतो, वर चढलो तो नवरा का का तुला
मला नाही करणार ते, तुला काय करते पाहून घे.
तो दाखवायचंच नाही हा वर चढलाय म्हणून, सांगायचंच नाही तुझ्या नवऱ्याला.
हे काय डोकं खावा लागला आता, जाय ना.
लोक काय आंब्याचं बोल बरं,
ते आंबे जेव्हा आले ना तोडायच्या याच्यात तेव्हा सांगेल.
मला आत्ता मूड आलाय ना.
आता एवढी लांबी नेऊन काय करणार आज?
बरं मी काय म्हणतो, फक्त दोन दे, तुला काय घ्यायचं ते घे.
ते भाव घेऊ काय नको करू, ते दोन तसेच घेऊन जाय, तसेच घेऊन जाय.
तसेच फुकट धरू का मग?
हा हा
धरू आता.
दरच घेऊन जाय मनावर यायच्या आधी.
बाई बाई लय चिघळतो तुझ्या आंब्यातून.
जाय पटकन. अजून ते मोठं, अजून छोटे तरी ते कवळीत अजून. ते अजून कवळींनी बरं काही समजते का नाही?
अजून बाई, अजून तुझे दिवस भरले नाही?
नाही नाही, आंबे दिवस भरले नाही अजून.
नाही, दिवस भरले मग नाही चिघळणार आहे ना?
नाही. हा.
माझी धारच लागणार असेल.
मग ते तुला किती वेळ सांगेल, दिवस भरले नाही तर तोडू नको, तोडू नको.
कितवा महिना आहे आता?
याला आहे का तिसरा आहे.
तिसरा?
हा.
तिसऱ्या महिन्यात कसं काय लगेच चिघळायला लागला?
मग लगेच पकणार आहे का ते तिसऱ्या महिन्यातच?
हे? हं?
लगेच पकणार आहे का?
एका काही 7 महिन्याच ना हो बाई, 7 महिन्याचं सातोळी 3 महिन्यात रस गळायला लागला.
बरं जाय, तोडले ना तर जाय.
तू आज नवरा खपू जाणार बाई, माझ्यासारखा नाही तर खपलं.
जाय ना आता.
जाऊ का मग?
जा.
जाता आता काय बाई.
ते चिक पाहून खाय, नाही तर इथं उतलते.
हं?
ते चिक पाहून खाय.
नाही, हे चिक तुझ्या नवऱ्याला दाखवतो.
चालवले फुकट. हे लोकल गल्लीत लोक दाखवू, नाही तर सगळे आंबे नेतील. हे काम कर, हे खिशात घाल.
तुझ्या नवऱ्याला आलेला दाखवतो बाई तुझ्या बायकोच्या आंब्याचा चिक.
हे मारेल ना मला.
ते तो काला मारीन?
ते त्याला मी बडबड केली, आंबे राखून राय, आंबे राखून राय, ते मला तूच लोकांना आंबे वाटते.
नाही नाही, दिवस कमी भरेल असताना चिघळतो मी विषयच मानलं बा. हा, 7-8 महिने, 7 महिन्या पुढे चिघळू शकतो, पण तू 3 महिन्यात तुला चिघळायला लागला म्हणजे मला येऊ थोडी विशेष वाटतं.
लय चिक आहे त्याच्यात.
एक काम करतो, तू पेपरला जारी देऊन टाकतो.
कशाची?
बाईचं 3 महिन्यामध्ये चिघळायला लागला आंब्याचा.
हा, जाय तू काय करायचं कर. गल्लीत लोक दाखवू का गावात? मग हे कुठून आलं काय ना, त्याला माणूस सांगते दिवस नाही भरले त्याचे, आंबे झाले नाही अजून, तर त्याला आंबे पाहून नाही संसारी त्याला वरी चढायला. हे जायला दिसते. हे नवरा जाऊन बसला बाई लग्नाला. त्या माणसाला देता देता मला कोरडवाळी तहान लागली, मला पाणी नाही आणलं. हे बाबा किती दिवस लग्न खाते काय ना आता, अजून पत्ता नाही, सकाळचं जायले. सारखे मायाच आंब्याला ताण देतात ते लोक. दिवसभर राखण लावावं लागते इथं. तो हे आंबे कसे तरी दिसतात डोळ्याला, आता काशी दिसले असते.